नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. या मिरच्या निवडायला म्हणणार goat farm चॅनलचा आहे, चॅनल आहे आणि मिरच्या निवडलेला दाखवायला लागले. <laughs> काय झालं माहिती आहे का, मिरच्या निवडायला लागलोय, रानात आलोय आणि शेळ्या नेल्या त्या चरायला भैयानं. काय झालंय, चारा जरा शेळ्यांना जरा फिरून आलेलं पण चांगलं असतंय बरं का. येल खाते ते, झाडरं खाते ते, त्यामुळे शेळ्या सोडले त्या जरा चरायला. आणि आम्ही आलोय रानात. गेल्या वर्षी उन्हाळा ल-, लवकर संपला, पावसाळा लवकर चालू झाला, त्यामुळे चटणी काही केलेली नाही, त्यामुळे आता चटणी करायला लागलोय लवकर.
चटणी नव्ह, मसाला.
चटणी मसाला, चटणीच म्हणते ती वा, मसाला करायलोय मसाला. आणि काल मिरची आणली त्या बरं का <clears throat> अर्घेतनं. तर अं, आपल्याला एक कमेंट आली आहे बरं का. आणखी एक दादा आलतं आज, ती जनरवाडीचं हो. ते म्हणतो, ते म्हणते ते, आम्ही तुम्हाला वरीच झालं सांगालोय आमच्यात व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, तुम्ही येणार झालायसा व्हिडिओ बनवायला.
कोणतं हुलवण?
बनवान काय फुलवान कोण काय की बाई, ते आलं होतं दादा, ते सकाळी म्हणत होते या की अहो म्हणून.
हुलवण. हम्म.
त्यां-, त्यांच्या कोंबड्या त्या बरं का, कावेरी कोंबड्या, कोंबड्यांची पिल्ले आहे ती कावेरी, अंड्याला चांगली असते म्हणते जात कावेरी.
म्हणतात.
आपल्याला एक पंचवीस भर सांगितले मी, इशिकभर सांगितले, पंचवीस पण नाही, इशिकभर द्या म्हणले. आणि अं, कोंबड्या जर कोणाला पाहिजे असल्या तर सांगा बरं का, म्हणजे आसपासचे, आमच्या आसपासचे मिरज तालुक्यातले, त्यांनी आणून पोच करते ती. एक महिन्याचं पिल्लू शंभर रुपयाला काहीतरी देते ती म्हणे, शंभर रुपयेपर्यंत एक महिन्याचं पिल्लू देते ती, महिना सव्वा महिन्याचं. कुणाला जर पाहिजे असलं तर सांगा, अंड्याला कोंबड्या दहा वीस दहा वीस जर पाहिजे असल्या तर. आणि त्यांचा आपण व्हिडिओ पण बनवार आहे, बनवणार आहे एक दिवशी बरं का, पण सवड मिळाल्यावर, सहज सवड मिळेल तसं. आमची पण कामं दिवसभर चालू असते ती, त्यामुळे इकडे तिकडे जायला होत नाही. आणि त्यांचं गाव आमच्या गावापासून जवळच आहे, पण जायचंच होईना झालंय, त्याला पण मुहूर्त यायला पाहिजे है ना. तर असू द्या, आपल्याला एक कमेंट आल्या, त्यांच्या पिल्लांना जुलाब लागलं म्हणा, आणि जुलाब लागून ते पिल्लं मेली, दोन चार दिवस जुलाब लागून मेली. ते काय तर आजार असेल बघा, त्यातलं काय आपल्याला एवढं काही नॉलेज नाही. अं, आजार असेल कारण संघ दोन तीन पिल्लांना, दोन तीन पण पिल्लांना जुलाब लागला ना, काही त्यांना चार पाच पिल्लांना जुलाब लागून ती पिल्लं अं, मेल्यात म्हणा.
चार पाच.
तर काय होतं माहिती आहे का, ही ज्यावेळी पाऊस जास्त होतो नाही त्यावेळी हे असला आजार येतात शेळ्यांना, नाना तरच आजार येतात बरं का.
फरशीवर कोणला म्हणजे गारवा पण होतो.
ती मोठी पिल्ले होती,
मोठी म्हणजे काय ते?
बारकी बारकी पिल्लं असलं आणि जर फरशीवर कोंडलं ना शंभर टक्के गारवा होतोय बरं का पिल्लांना. आणि एकदा गारठा जर झाला पिल्लांना तर त्यांचा संडास ऐकतच नाही आणि ती पिल्ली शक्यतो मरते तीच, गारठा होऊन जर संडास लागला. आणि आता काय होतं, आता परवा दोन दिवस लईच थंडी होती बघा, त्या थंडीत पण आहे ना पिल्ली बारकी बाहेर सोडायची नाही ती अजिबात, ऊन पडेपर्यंत बाहेर सोडायची नाही ती. काय होतंय, आपण रात्रभर पिल्ली उभेला म्हणजे आत कोंडून ठेवलेली असते ती, आणि सकाळ सकाळ चांगला भरपूर गारठा असतो आणि त्या गारठ्यात आपण एकदम पिल्ली बाहेर काढतो. त्यामुळं काय होतंय, आपण गरम पाणी पिऊन गार पाणी पिल्यावर कसं होतंय बघा, किंवा आपण लय उन्हात ना आलं आणि एकदम गार पाणी पिलं तर आपल्याला काय होतंय, तसंच होतंय त्या पिल्लांचं पण. एकदम आपण रात्र रात्रभर निवाऱ्याला उभीला ठेवलेलं असतं आणि सकाळी सकाळी असल्या गारट्यात जर पिल्ली बाहेर काढलं ना शंभर टक्के पिल्ली आजारी पडते ती, त्यांना पोटात थंड पडणे, पिल्लांना संडास लागणे, सर्दी होणे, हे असलं होतं. मामाच काय चालू, मामा आमचं हिरा टाकायला लागले, पाणी चालू आहे बरं का, <laughs> मामाचं हिरा टाकायचं चालू आहे. तर ते आजार होते आता बरं का शंभर टक्के पिला त्यांना पण मरू शकते ती. आणि एकदा जर का थंडी पोटात पडली ना लवकर होत नाही. आणि मर ही सगळ्यांच्यातच असते बरं का, आमच्यात पण आहे, आमचं पण एक पिल्लू मेलंच की. मर ही सगळ्यांच्यातच असते, पण एकदाच दोन चार पिल्ली मरायचं म्हणजे जरा ते मोठंच नुकसान असते, जरा म्हणजे लईच मोठं असते बरं का, जी कळ करतंय त्याला कळतंय. या नुकसानासाठी आहे ना शेळ्या लई करायला भीती वाटते. एकदा एकदा जर फटका बसला तर लई मोठा बसतोय है का नाही, लई मोठा बसतोय. त्यामुळं कुठलं पण करताना त्यात जरा चढ उतार चढ उतार हे असतोच. कुठलं पण करा, गया करा, गयांचं तर लय टेन्शन असतं. गाय जर एखादी गाय जर त्यात दगावली तर लय मोठं साठ सत्तर ऐंशी हजारचं नुकसान होतं एखादी गाय दगावली तर. म्हैस असू दे, आता आपण ईद ईदसाठी बोकडं सांभाळतो, ते बोकडांचं पण लय टेन्शन असतं. ते बोकडं तर आहे ना एकमेकांना घुसांडे घातलं का आऊट होऊ शकते ते, एकदम डोक्यात जर त्याने घुसांडे घातले ना बोकडं मरू शकते ते. त्यामुळे नुकसान हे सगळ्यातच असतं, फक्त त्याचं कारण शोधायला पाहिजे. आता ह्यांची पिल्ली संडास लागून मेले ती म्हणजे डॉक्टरांनाच विचारायला पाहिजे, मला पण काही त्यातला अनुभव नाही बरं का. पण काय करायचं, संडास जर लागलं ना पहिल्यांदा आपली जी जर लहान जर पिल्ली असली, बारकी पिल्ली असली, पंधरा दिवसाची महिन्याची जर पिल्ली असली तर त्या पिल्लांना किंवा जन्मलेल्या पहिल्या दिवसापासनं पहिल्या दिवसापासनं जर पिल्ली जर संडास करून घ्यायला लागली, म्हणजे कधी पण पिल्लू जर संडास करून घ्यायला लागली, शक्यतो पहिल्यांदा आपली जी माणसाची पिवळी गोळी असते, काय नाव आहे हो त्या गोळीचं,
काय नाही.
हरभऱ्याच्या डाळी एवढी बारकीशी गोळी असते पिवळी, ती गोळी जन्मलेल्या पिल्लांना एक गोळी घातली तरी चालते. आणि पंधरा दिवसाचं पिल्लू झालं त्याला दोन दोन गोळ्या घालायचं, त्याच्यापेक्षा मोठं असलं तर तीन गोळ्या घालायचं, असं दोन दोन तीन तीन गोळ्या जर तीन टाइम घातलं ना शंभर टक्के संडास थांबते बरं का त्यानं. पिवळ्या गोळीनं आहे का ना, आपण किती वेळा घालतोय, आमच्यात तर ती पा पाकिट कायम शिल्लक असतं पिल्लांना घालायला. आणि एक एकदा मोठ्या शेळ्यांना सुद्धा मी जर ती मोठी पि संडाची गोळी जर शिल्लक नसली तर मी ती बारकी पिवळी गोळी चार चार गोळ्या घालते बरं का. तीन टाइम गोळ्या घालायचं. आपण काय करतो, एकदा घालतोय आणि कमी आलं म्हणजे त्यावर बसतोय, तसं नाही करायचं. सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम जर गोळी घातलं, संध्याकाळी शेळी लेंड्या टाकायला चालू करते, इतकं फास्ट त्यांना फरक पडतोय. पिवळ्या पिवळी बारकी हरभऱ्या डाळी एवढी माणसाचे माणसानं खायची जी गोळी आहे त्या गोळीनं चांगला रिझल्ट आहे त्या गोळीचा, ती गोळी घालायची बघा, त्यानं कमी येत आहे. आणि संडास लागल्यावर आपण लय दिवस ती संडास करून घ्यायची वाट बघत बसायला नाही. संडास चालू झालं थोडंसं त्यानं लोसा संडास टाकायला लागलं, लोसा म्हणजे थोडंसं पातळ संडास टाकायला लागलं, लेंड्या सोडून असं घट्ट शेणावानी जर संडास टाकायला लागलं त्याला पटकन औषध करायचं, त्याला रिझल्टच म्हणजे लवकर फरक पडतो बरं का. आपण जर काय होतं पिल्लं संडास करून करून त्याच्या पोटातलं अंगातलं पाणी संपतंय आणि मग ते लवकर मरते. आणि जास्त जर संडास लागलं तर पिल्ले लवकर मरते, त्यामुळे थोडं संडास लागले तोपर्यंतच आपण काळजी घ्यायची असते बरं का. आणि शक्यतो घरगुती उपाय एकच एक दोनच दिवस करायचा, त्याच्यानंतर पटकन डॉक्टरांना दाखवायचं बरं का. घरगुती उपायानं लवकरच नॉर्मल असलं तर घरगुती उपायानं कमी येतं, लोड जर असलं तर घरगुती उपायानं कमी येत नाही बरं का, पटकन डॉक्टरांना दाखवायचं असते.
गुडघं सुजण्याचं ते डॉक्टरलाच विचारायला पाहिजे.
गुडघं सुजायचं ते ते काहीतरी आजार असेल, ते मला पण माहीत नाही, काहीतरी आजार असेल, ते आजार असल्या आजारामुळे ते संडास लागून गुडघं सुजणं, ते आमच्यात काही कधी असं नाही झालं, मी बघितलं पण नाही, पण ते काहीतरी आजार असणार आहे शंभर टक्के. आणि ज्यावेळी पाऊस जास्त पडतोय त्यावेळी शेळ्यांना मी अनुभवले चार पाच सहा पाच सहा वर्षात मी चांगला अनुभवलंय बघा. पाऊस ज्या वर्षी जास्त पडतोय त्या वर्षी शंभर टक्के शेळ्यांना झळ ही असतेच. त्या शेळ्यांना दूध कमी येणं, शेळ्या गाबडणं किंवा येल्या येल्या पिल्ल्यांची मर भरपूर होणं, ही असलं भरपूर होतंय बरं का पाऊस जास्त पडल्यावर. तर असू द्या, शेळ्यांची काळजी घेत जावा, थोडं आजारपण आहे तोपर्यंतच त्याला उपाय करत जावा. आणि शेळ्यांकडे कसं माहिती आहे का, आपण सकाळी ज्यावेळी शेळ्या सगळ्या बाहेर काढतो त्यावेळी शेळ्यांकडे लक्ष द्यायचं, कुठली शेळी नरम आहे, कुठली टवटवीत आहे. शेळी नरम असलेली शेळी गप्प उभा राहते बरं का, वांगारून गप उभा राहते, तिच्या अंगावर जरा काटा मारलेला असतो, गप्प उभा राहते वांगारून. त्यावेळी ओळखायचं ही शेळी कोपऱ्यात उभा राहिल्या वांगारल्या म्हणजे शंभर टक्के हिला काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि त्यावरती उपाय चा करायला चालू करायचं, ते बघायचं ती शेळी रवत करत्या का, संडास व्यवस्थित करत्या का, हिंडत्या फिरत्या का, फिरत्याना फिरताना अशी ता तराटण्या दिल्यावर करत्या का, ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. किंवा असं गप उभारत असली तर मग ते ताप पण आलेलं असतं, गप उभारलं म्हणजे कसं त्यांना अंगात कळ मारायला लागलेले असते, ताप पण आलेला असतंय. असल्या बारीक बारीक गोष्टी आपण जर चार पाच वर्ष शेळ्या जर सांभाळलं ना आपल्याला ते अनुभव येत राहतोय. पण अनुभव कधी येतो माहिती आहे का, आपण ज्यावेळी त्यांच्यावर लक्ष ठेवेल आणि आपण लक्ष ठेवून जेव्हा आपण ते अनुभव घेईल, शेळीला कुठला आजार असल्यावर शेळीचे काय लक्षण असते ते, हे आपण उभारून ल लक्ष ठेवलं तरच आपल्याला त्याचा अनुभव येणार आहे. नाहीतर आपलं शेळ्या सोडायचं बसायचं असं केलं तर आपल्याला अनुभव येणार नाही. त्यामुळे अनुभव घेत चला. आपण शेळ्या आपल्याला कायम शेळ्या सांभाळायचं असते, त्यामुळे रोज कुणाला बोलवायचं त्यापेक्षा आपण अनुभव घेत जायचं बरं का रोजच्या रोज शेळ्यांचा, लक्षणं काय असते ते आजारपणाची. त्यामुळं ते संडास कशाने लागले ते काय मला माहीत नाही, त्या पिल्लांचं गुडघं सुजणं ते काय तर त्यांचा आजार असणार आहे.
मोठ्या शेळ्या असेल तर ओपलोकांड वगैरे चालतं.
पण ती काय मोठ.